सर्वांचे हार्दिक स्वागत. बारा जुलै ते अठ्ठावीस जुलै दरम्यान सुरू असलेल्या शिक्षण सप्ताहाचा पंचवीस जुलै दोन हजार चोवीस हा दिवस पाचवा. या दिवसाला दोन उपक्रमांमध्ये विभाजित केलेले आहे. परिशिष्ट पाच अ व परिशिष्ट पाच ब. परिशिष्ट पाच अ मध्ये कौशल्य दिवस आपल्याला साजरा करायचा आहे, तर त्याच दिवशी परिशिष्ट पाच ब मध्ये तंत्रज्ञान दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाच अ कौशल्य दिवसाविषयीचे उपक्रम बघितले. या व्हिडिओमध्ये आपण पाच ब तंत्रज्ञान दिवसाविषयीचे व्हिडिओ बघणार आहोत. सी I T व एन सी आर टीने पुरवलेल्या लिंकचा वापर करून विद्यार्थ्यांना आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेमध्ये सहभागी करून घ्यायचे आहे. त्याचा त्यांना लाभ करून द्यायचा आहे. याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे. नोंदणी सकाळी नऊ ते सकाळी दहा वाजेपर्यंत आपणाला करून घ्यायची आहे. उद्घाटन समारंभ सकाळी दहा ते सकाळी साडेदहा वाजेपर्यंत. उपक्रमावर सादरीकरण सकाळी साडेदहा ते सकाळी साडे अकरापर्यंत. पॅनल चर्चा सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेबारापर्यंत. यानंतर परस्पर संबंधी कार्यशाळा क्रमांक एक, दोन, तीन दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत. विद्यार्थी यशोगाथा, प्रश्नमंजुषा व समारोप दुपारी तीन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. यामध्ये Diksha app, P M E Vidya, virtual lab, विद्या समीक्षा केंद्र इत्यादी ॲपची माहिती विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. त्याचा त्यांना निश्चितच फायदा होईल. मित्रांनो, असेच शैक्षणिक व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.